नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Astro Abhiraj चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत बांबूचं झाड घरात ठेवणं शुभ की अशुभ. आपल्या घरच्या सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी बांबूचं झाड किती महत्त्वाचं आहे, कोणत्या जागी ठेवावे, किती दंड स्टॉल्क असावेत आणि वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी टाळावेत हे सगळं आपण आज सविस्तर पाहणार आहोत. बांबूच्या झाडाचं महत्त्व. बांबू हे सकारात्मक ऊर्जा वाढवणारं आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणारं झाड आहे. बांबूचं झाड घरात ठेवणं धन, नोकरी, आरोग्य आणि कुटुंबातील शांतता वाढते. वास्तुशास्त्रानुसार बांबू 7 ते 9 किंवा 8 स्टॉलचा असावे, कारण या संख्येस आपल्या आयुष्यात सकारात्मक परिणाम होतो. बांबूचं झाड पाण्याशिवाय वाढत नाही, त्यामुळे त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. हे देखील वास्तुनुसार घराच्या समृद्धीसाठी महत्त्वाचं आहे. बांबूचं झाड हे शांत, समृद्धी आणि ऊर्जा संतुलनाचं प्रतीक मानलं जातं. घराच्या कोणत्या जागी ठेवावे? साऊथ ईस्ट, दक्षिण पूर्व किंवा नॉर्थ उत्तर दिशेच उपयोग करू नका. या दिशेमध्ये ठेवल्यास बांबूचं झाड अशुभ परिणाम देऊ शकतं. नॉर्थ ईस्ट, उत्तर पूर्व सर्वात शुभ दिशा आहे. येथील कोपऱ्यात ठेवल्यास बांबू घरात सकारात्मक ऊर्जा, संपत्ती आणि आरोग्य वाढवतं. लिव्हिंग रूममध्ये ठेवण्याची जागा. जर बांबू लिव्हिंग रूममध्ये ठेवत असाल तर कोणत्याही खिडकीच्या जवळ किंवा घरच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवू नका. घरात येणारी सकारात्मक ऊर्जा झाडाद्वारे संपूर्ण घरात पसरते. बेडरूममध्ये ठेवणं. काही वास्तुविशेषज्ञांनी म्हणणं आहे बांबू झाड सिंपल आणि लहान आकाराचं असावे. जास्त उंच झाड बेडरूममध्ये ठेवून टाळावे, अन्यथा ऊर्जा अस्थिर होऊ शकते. किचनमध्ये ठेवू नका. बांबूला स्वच्छता आणि पाणी आवश्यक आहे. किचनमध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं, कारण ते नकारात्मक ऊर्जा वाढवू शकतं. बांबूचं पाण्याचं महत्त्व. बांबूला स्वच्छ पाणी दर 7 ते 10 दिवसांनी बदला. पाण्यात लवंग किंवा नाणं टाकल्यास संपत्ती आणि आर्थिक स्थिरता वाढते. पाण्यात बांबू फिकट पडू नये, कारण फिकट बांबू नकारात्मक ऊर्जा वाढवतो. वास्तुनुसार बांबू पाण्यात फुललेला किंवा हिरवा राहील पाहिजे. बांबूचे झाडाची संख्या. 2 बांबू नोकरी, नातेसंबंध सुधारता. 3 बांबू समृद्धी आणि आनंद. 5 बांबू आरोग्य आणि वैभव वाढवतं. 7 बांबू संपत्ती आणि यशाची पूर्णता. 8 बांबू ऊर्जा संतुलन, धन लाभ आणि घरात सकारात्मक वातावरण. 9 बांबू घरातील सर्व शुभ फळांची प्रकटता, पूर्ण समृद्धी. बांबूच्या झाडांमध्ये 6 बांबू किंवा इतर संख्या टाळावी. काही वास्तुशास्त्र म्हणतात हे घरात अडथळा निर्माण करू शकतात.
कुठल्या गोष्टी टाळाव्यात? मुरडलेले किंवा सुकलेले बांबू घरात ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा वाढते. बांबूच्या झाडाची जागा नेहमी स्वच्छ आणि उजळ ठेवा. बांबूला किचन, बाथरूम किंवा अंधारात कोपऱ्यात ठेवू नका. घरात बांबू झाड ठेवताना त्याजवळ तुटलेली वस्तू किंवा कचरा ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार बांबूचं झाड उंच, सरळ आणि मजबूत दंड असलेलं असावे, जेव्हा घरातील ऊर्जा संतुलित राहते. विशेष वास्तू टिप्स. बांबूच्या झाडासोबत लहान काचेचा किंवा क्रिस्टलचा कंटेनर ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा आर्थिक वाढते. दर महिन्याला पाण्यात थोडं साखर किंवा नाणं टाकल्यास घरात संपत्ती वाढते. घरातील प्रत्येक कक्षात बांबू झाड सकारात्मक ऊर्जा पसरवण्यासाठी उत्तम. बांबूचं झाड घरात ठेवताना प्रत्येक स्टॉलमध्ये एक विशिष्ट दिशा जुळवणे शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, बांबूचं झाड घरात ठेवणं खूप शुभ आहे, परंतु त्याची जागा, संख्या, पाणी आणि काळजी याचा विचार करून खूप गरजेचं आहे. जर तुम्ही या सर्व नियमांचं पालन केलं तर घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि खालील कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुमच्या घरात बांबूचं झाड कधी ठेवणार आहेत. धन्यवाद.